आपल्या भारत देशामध्ये टोटल 8 प्रवेशद्वार दैवत म्हणून आहेत आणि त्यापैकी पश्चिम प्रवेशद्वार दैवत म्हणून श्री क्षेत्र Ganpatipule म्हणून ओळखले जाते. नमस्कार मित्रांनो, मी Yogesh Pawar या आपल्या मराठी यूट्यूब चॅनल आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. आता आपण निघालो आहोत कोकणामध्ये. अचानक प्लॅन झाला आहे, कुठं जायचं, काय स्टे करायचं, कुठं राहायचं अजून काय ठरलेलं नाही. फक्त एक स्पॉट ठरला आहे, ते पण म्हणजे Ganpatipule. आणि लगातार 3 दिवस सुट्ट्या आल्या आहे, त्यामुळे काल प्लॅन ठरला की आपण निघूया आता कोकणामध्ये. आणि kokan बोलला तर सर्वांचा आवडीचा विषय आणि माझा तर खूपच आवडीचा विषय, त्यासाठी आम्ही निघालो कोकणात. पुढील प्रवास कसा होतो, कशा प्रकारे होणार आहे हे सर्व आपण व्हिडिओद्वारे तुम्ही बघणार आहोत. चला तर मग निघूया कोकणात.
आई आई बाई आई आई
फायनली आमची गाडी आहे.
आई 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 आई.
हे बघा, हे आमचे साडू, आमचे भाऊजी तुषार पोखरे, हे आमच्या ताई आणि प्रियंका पोखरे आणि हे मागे 2 मेंबर,
अर्धा तास बोलतात आणि 2 तास लावतात. अशी माणसं आहेत.
ही परी आणि ही राणी.
घाईमध्ये तू गपचूप झोप, समजला काय?
फायनली सर्व सेटअप झालाय आमचा. आता निघूया आपण कोकणाकडे. गणपती Bappa मंगल मूर्ती
उंदीर मामा की.
जय. श्री गणपती बाप्पाचे नामस्मरण करत व त्याचा जयघोष करत कल्याणवरून आम्ही बाय कारने प्रवासाला सुरुवात केली. धुक्याची चादर लोटत प्रवासाचा व बाहेरील मस्त अशा थंडीच्या वातावरणाचा आनंद घेत आम्ही श्री क्षेत्र Ganpatipule गाठले. आमचा Ganpatipule जाण्याचा प्लॅन अचानक ठरला असल्यामुळे तेथे पोहोचताच आम्ही सर्वप्रथम रूम शोधायला सुरुवात केली. लगातार 3 दिवस सुट्ट्या आल्याने व त्यामध्ये ख्रिसमस असल्याने भाविकांची खूप गर्दी होती, त्यामुळे रूम भेटायला खूप वेळ गेला. त्यात भक्तनिवाससुद्धा बुकिंग फुल असल्यामुळे आम्हाला तेथेही रूम भेटला नाही. पण फायनली वरद विनायक या बाप्पाच्या नावावर असलेल्या गेस्ट हाऊसमध्येच आम्हाला रूम भेटला.
ही आमची रूम, जी आम्ही वरद विनायक लॉजिंग जिथं आम्ही स्टे करणार आहे, ही आहे आमची रूम. वरद विनायक हॉटेल म्हणून आहे. गणपतीपुळेपासून हे अंतर 1 किलोमीटरच्या आसपासच आहे किंवा त्यापेक्षा कमी असेल.
इथं तुम्ही बॅगा बिगा तुमच्या ठेवू शकतात. वन बेड आणि एक्स्ट्रा गादी तुम्हाला पाहिजे तर तुम्ही घेऊ शकतात. आणि इथून तुम्हाला गॅलरीचा व्ह्यू. मंदिराच्या आसपास बरेच हॉटेल्स आणि लॉजिंग्स आहेत, तिथे तुम्ही स्टे करू शकता. हे आहे आमची रूम. इथं तुम्हाला मिरर आहे आणि हे वॉशरूम.
मुंबई ते Ganpatipule हे अंतर अंदाजे बाय रोड 350 किलोमीटरच्या आसपास आहे. गणपतीपुळेला येण्यासाठी तुम्ही खाजगी बसेस, ट्रेन, ST महामंडळाची लालपरी असे विविध पर्यायाने येऊ शकतात. Ratnagiri स्टेशनपासून Ganpatipule हे अंतर अंदाजे 28 ते 30 किलोमीटर आहे. येथून तुम्ही बाय बसने Ganpatipule मंदिरापर्यंत येऊ शकतात.
दर्शनाला पण लाईन खूप असू शकते, तरी आपण बघूया की दर्शनाला किती टाईम लागतो. आणि आतमध्ये पण कॅमेरा अलाउड असणार नाही, त्यामुळे जेवढं आपल्याला शूट करता तेवढं आपण प्रयत्न करूया. आपली मंडळी पुढंच गेले. हे समोर आपल्याला मोफत चप्पल स्टँड आहे मंदिर ट्रस्टमार्फत. आणि इथून दर्शनाची रांग सुरू होते. दर्शनाची भरी मोठी रांग दिसते. सुट्टीचे दिवस आहे आणि क्राऊड पण भरपूर आहे. आतमध्ये मोबाईल अलाउड नाही आहे. जेवढा शूट करा तेवढा शूट करूया आपण आणि प्रयत्न करूया.
मंदिरात प्रवेश करण्यापूर्वी Bappa चे वाहन श्री मूषकराज यांचे दर्शन घेऊन व त्यांच्या कानात आपल्या मनातील इच्छा सांगून मी आतमध्ये प्रवेश केला.
नमस्कार मित्रांनो, आपल्या मागे जे मंदिर आहे ते श्री क्षेत्र Ganpatipule Ratnagiri. हे जे मंदिर आहे ते याचा इतिहास हा 400 वर्षापूर्वीचा आहे. मुघल काळातील हे मंदिर आहे. आणि हे एक स्वयंभू इथली मूर्ती आहे. जी मूर्ती आहे गणेशाची, एक स्वयंभू मूर्ती आहे. आपल्या भारत देशामध्ये टोटल 8 प्रवेशद्वार दैवत म्हणून आहेत आणि त्यापैकी पश्चिम प्रवेशद्वार दैवत म्हणून श्री क्षेत्र Ganpatipule म्हणून ओळखले जाते. आणि हे एक खूप प्राचीन मंदिर आहे आणि इथला इतिहास पण खूप असा रंजक आहे. प्रत्येक कोकणातील प्रत्येक दैवताची काही ना काही दंतकथा आहे, त्याप्रमाणे इथल्या पण काहीतरी दंतकथा आहेत, ते तुम्हाला मी पुढे सांगणारच आहेत. श्री क्षेत्र Ganpatipule हे कोकणातील एक प्रसिद्ध धार्मिक स्थळ असून हे एक पर्यटन क्षेत्र देखील आहे. त्यामुळे बारामही येथे हजारो भक्तांचा ओघ चालू असतो. Ganpatipule येथील Bappa ची मूर्ती नवसाला पावते अशी श्रद्धा येणाऱ्या भाविकांमध्ये आहे. कोकणातील प्रत्येक देवस्थान आणि देवतांविषयी वेगवेगळ्या दंतकथा आहेत. आज ज्या ठिकाणी स्वयंभू गणेश मंदिर आहे त्या ठिकाणी डोंगराच्या पायथ्याशी पूर्वी केवडाचे बन होते. त्या ठिकाणी बालनभटजी भिडे हे ब्राह्मण राहत होते. ते गावचे खोत होते. एके दिवशी अचानक त्यांच्यावर संकट कोसळले. या संकटातून बाहेर पडण्यासाठी भिडेंनी Bappa ची आराधना व उपासना चालू केली. यात त्यांनी निश्चय केला की जोपर्यंत संकटाचे निवारण होत नाही तोपर्यंत ते अन्नग्रहण करणार नाही. अखेर एके दिवशी त्यांना Bappa ने दृष्टांत दिला की मी या ठिकाणी भक्तांच्या कामना पूर्ण करण्यासाठी अगरगुले म्हणजे गणेश गुले येथून दोन गंडस्थळे व दंतयुक्त स्वरूप धारण करून प्रकट झालो. माझे निराकार स्वरूप डोंगर हे आहे. माझी सेवा, अनुष्ठान, पूजा अर्चा कर, तुझे संकट दूर होईल, असे Bappa ने त्यांना दृष्टांत दिला. त्याच काळात भिडे यांची गाय सतत काही दिवस दूध देत होती, म्हणून त्यांचा गुराखी गायीवर लक्ष ठेवून होता. एके दिवशी त्यांच्या असे निदर्शन आले की आज ज्या ठिकाणी मूर्ती आहे त्या जागी त्या डोंगरावरील एका शिळेवर गायीच्या स्तनातून सतत दुधाचा अभिषेक होत होता. हा प्रकार त्यांनी भिडेंना सांगितला. त्यांनी तात्काळ तो सर्व परिसर स्वच्छ केला असता त्यांना तिथे दृष्टांतातील गणपती Bappa ची मूर्ती आढळून आली. पुढे त्यांनी त्या ठिकाणी गवताचे छप्पर घालून छोटेसे मंदिर उभारले.
तर आपल्याला प्रसाद भेटला आहे क्षेत्र Ganpatipule मंदिर खिचडी.
आम्ही सर्वजणांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. महाप्रसाद एवढं चविष्ट व रुचकर होते की त्याच्यासमोर 5 पक्वाने देखील फेल होते. पोट भरले पण मन नाही भरले, असेच काहीतरी अवस्था आमची त्यावेळी झाली होती. आम्हा सर्वांचे उत्तम प्रकारे दर्शन झाल्यानंतर आम्ही लाडूचा प्रसाद घेऊन पुढे मार्गस्थ झालो. गणपतीपुळ्याला मंदिराच्या आसपास राहण्यासाठी खूप काही हॉटेल्स, होमस्टे, लॉजिंग तसेच MTDCचे रिसॉर्ट्स व रूम आहेत. तसेच भक्तनिवास देखील आहेत. त्याच भक्तनिवासाचा संपर्क क्रमांक तुम्हाला या बोर्डवर दिसून येईल. येथील राहण्यासाठी असलेल्या खाजगी हॉटेलच्या रूमचे दर सीझनप्रमाणे कमी जास्त होत असतात. त्यामुळे ऐन सुट्टीच्या वेळी या सीझनमध्ये आपण गणपतीपुळेला गेला तर आपल्याला वाजवी दरापेक्षा जास्त पैसे मोजून राहण्यासाठी रूम घ्यावे लागते. पण गणपती मंदिरापासून अर्धा ते 1 किलोमीटरच्या अंतरावर गोकुल लॉजिंग नावाचे एक हॉटेल आहे. त्यांचे रूमचे दर सीझन असो या नसो हे सेम असते. त्याचा फलकच त्यांनी हॉटेलच्या प्रवेशद्वारावर लावला आहे. सदर गोकुल हॉटेलचा संपर्क क्रमांक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नमूद केला आहे. गणपतीपुळ्याला मंदिरासमोर अथांग असा समुद्र किनारा आहे. गणपतीपुळ्याला Ganpatipule नाव कसे पडले त्याचे कारण असे की समुद्रापुढे उलणीचे म्हणजेच वाळूचे भव्य मैदानात गणपतीचे महास्थान असल्यामुळे या गावाला Ganpatipule हे नाव पडले. येथील बीचवर तुम्ही वॉटर स्पोर्ट्सच्या विविध राईड करू शकता.
आता मी Ganpatipule बीचवर आहे आणि माझ्या मागे फुल क्राऊड आहे आणि मागे सूर्यास्त दिसत आहे तुम्हाला. हा बघा, फुल क्राऊड आहे. कारण 3 दिवस सुट्ट्या असल्यामुळे खूप गर्दी आहे. तरी आता आपण सूर्यास्ताचा आनंद घेऊया. माझ्या मागे सूर्य भगवान. हे आमचे भाऊजी आणि हे आमच्या ताई, मागे आमच्या सौभाग्यवती गोळ्याचा आनंद घेते. इथं आलं की चप्पल काढून चालायला पाहिजे.
गणपतीपुळेच्या बीचवर विविध खाण्याचे स्टॉल्स उपलब्ध आहेत, जसे पाणीपुरी, शेवपुरी, रगडा पेटीस, नारळ पाणी, आईस गोळा असे विविध पदार्थ आहेत, ज्याचा तुम्ही खाण्याचा आस्वाद घेऊ शकतात.
त्यांचीच झाली आता. सगळ्यात डेंजर मारवाडी.
मस्त अशी पाणीपुरी, शेवपुरी आणि रगडावर आम्ही ताव मारलाय.
हे लोक कमवतील, खातील, त्यांच्यासाठी हे नाही करणार.
या ताई आहेत. ताई, तुमचं नाव सांगा.
रुपाली परेश मोरे.
या ताईंचा इथं Ganpatipule बीचवरच स्टॉल आहे पाणीपुरी आणि शेवपुरीचा. पाणीपुरी शेवपुरी एकदम उत्तम प्रकारे बनवतात. आम्ही पण इथं पाणीपुरी शेवपुरी खाल्ली आणि रगडा जी भेल होती ती तर एकदम मस्त होती, टेस्ट एकदम जबरदस्त होती. तर तुम्ही इथं आल्यास गणपतीपुळेला नक्कीच या स्टॉलला भेट द्या आणि पाणीपुरी शेवपुरीचा आनंद घ्या, आस्वाद घ्या. आणि बाजूला त्यांचा आईस्क्रीमचाच आहे गोळ्याचा, हा पण त्यांचा स्टॉल आहे गोळ्याचा. दादा, तुमचं नाव?
Paresh More.
हां, बाजूबाजूला दोन्ही स्टॉल आहे, तर तुम्ही इथं गोळ्याचा आणि पाणीपुरी सोबत दोन्हीचा आस्वाद घेऊ शकता.
Swara ice Goa centre, Swara ice Goa centre, Shaunak Bhelpuri centre.
काय नाव बोलले?
Swara ice Goa centre आणि शौनक भेळपुरी सेंटर.
हां,
ते आला तयार.
नक्की भेट द्या इथं आणि टेस्टच्या बाबतीत तुम्हाला काहीच तक्रार भेटणार नाही.
नाही नाही, मस्त आहे, टेस्ट चांगली आहे.
टेस्ट मध्ये एक नंबर आहे. हे आमचे भाऊजी आहे, हे दरवर्षी इथे येतात आणि या स्टॉलला नक्कीच भेट देतात.
टेस्ट चांगली आहे, खरंच चांगली,
तर तुम्ही सुद्धा इथं भेट द्या आणि आपल्या मराठी माणसाच्या व्यवसायाला थोडा हातभार लावा.
अप्रतिम आहे.
तो किती मस्त वाटते बोट.
अजून आम्ही बीचवरच आहोत गणपतीपुळेच्या. रात्रीचे 7:30 वाजलेले आहेत. अंधार आहे इथे भरपूर, पण जो क्राऊड आहे तो अजून पण तसाच आहे. आणि आम्ही पण फुल समुद्राचा आस्वाद घेत आहोत, आनंद घेत आहोत. लाटांच्या आवाजाचा पूर्ण तुम्हाला आवाज येत असेल, मस्त अशा लाटांचा आवाज येत आहे. समोर एक बोट दिसत आहे, तिथे आपण जाऊया आणि थोडे शूट करण्याचा प्रयत्न करूया.
त्या बोटीजवळ उभे राहू.
धार्मिक आणि सांस्कृतिक परंपरेचा वारसा कोकणाच्या मातीत कोकणी माणसाने आजपर्यंत आवर्जून जपलेला आहे. अशीच काहीशी कलाकृती पाहण्यासाठी आम्ही बीचवर असलेल्या एका शिपपाशी गेलो. तेथे आम्हाला Swarajya ship wooden art museum या नावाने एक कलाकृती उभारण्यात आलेली होती. या म्युझियममध्ये वुडनपासून अनेक पर्यटन स्थळे व धार्मिक स्थळे यांच्या प्रतिकृती वुडनच्या माध्यमातून बनवलेल्या पाहायला मिळाल्या. यामध्ये खास करून श्री Ganpatipule मंदिर, महालक्ष्मी मंदिर, मुंबई महानगरपालिका कार्यालय, गेट ऑफ इंडिया, विठ्ठल रखुमाई मंदिर अशा विविध कलाकृती खूप सुंदर व सुरेख आकारण्यात आलेल्या होत्या. आता आपण जे म्युझियम बघितलं ते ज्यांच्या संकल्पनेतून आणि विचारातून इथं उभारण्यात आले त्यांच्याशी आपण 2 मिनटं बोलूया आणि त्यांची या म्युझियमबद्दलचे विचार आणि ते कुठल्या ह्याच्यात प्रेरणेतून त्यांनी हे म्युझियम उभारले ते आपण त्या काकांकडून जाणून घेऊया. काका या इकडं, तुमचं नाव सांगा पहिलं.
माझं प्रभाकर गिरधर धोंडलेकर, वरवडे, गणपतीपुळ्यातून जवळ 4 किलोमीटर.
हे जे तुम्ही जे म्युझियम उभारले हे पूर्ण वुडनमध्ये बनवलेलं, ही संकल्पना कशातून आली आणि असं करावं याच्या मागचा काय हेतू काय ते तुम्ही सांगू शकता आपल्या चॅनलला.
हो हो. हो हो. की मला असा हेतू होता की एक एक वस्तू मी आता 19 वर्ष झाली, एक एक वस्तू बनवून मी दर वर्षाला एक वस्तू बनते, तर आता त्या वस्तू भरपूर झाल्या, तर लोकांना बघण्यासाठी लोकांना बघण्यासाठी एक संकल्पना माझी होती. संकल्पना अशी होती की लोकांना बघण्यापर्यंत आपल्याला एक असं छोटंसं एक म्युझियम बनवलं.
आणि ते आपल्या गणपतीपुळेच्या बीचवर आहे.
हो हो, Ganpatipule.
म्हणजे लोकांना जो बीचचा पण आनंद घेत आहे आणि त्यासोबत तुम्हाला हे म्युझियम पण त्यांना पाहत आहेत.
हो हो हो.
खूप चांगली संकल्पना होती आणि आम्हाला बघून मग खूप चांगला आनंद झाला.
हां.
अशीच तुमची इथे तुमच्या पुढच्या भविष्यासाठी तुम्हाला हार्दिक शुभेच्छा.
दुसरी गोष्ट, तुम्ही आता आलात, तुम्हाला आवडली तर तुमच्या मित्र मैत्रिणींना सगळं ते हे करून तुम्ही माझा सहकार्य करा. गणपती.
नक्कीच बाप्पाचा आशीर्वाद आपल्या सोबतच आहे आणि एक मराठी माणूस काहीतरी करतो हीच मोठी गोष्ट आहे.
ओके, धन्यवाद. ओके, धन्यवाद बघितल्याबद्दल. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. या, आवर्जून या.
Thank you.
आजचा व्हिडिओ हा आपण इथे संपवत आहोत. श्री क्षेत्र Ganpatipule Ratnagiri हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. तसेच आपल्या चॅनलला नवीन असल्यास आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन ठिकाणी एका नवीन व्हिडिओमध्ये. जय शिवराय, जय शंभूराजे.